नमस्कार मैत्रिणींनो, मी सारिका जाधव तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेबी काष्टा साडी शिवणार आहोत. तर त्यासाठी मी जे फॅब्रिक घेतलं आहे ते चार त्याची घडी करून ठेवलेली आहे. तर चार पदरं आहे याचे. तर हाईट इथे मी सिक्स्टीन इंचवर सोळा इंचावर ठेवलेली आहे आणि त्याचा इथे जो आपण सीटचा घेर तिसरा घेर ठेवणार आहोत आणि प्लस दोन इंच. तर इथे जे मेजरमेंट आपलं आठ इंच आलं आहे त्यामध्ये एक इंच वाढवून इथे मी नाईन इंचवर ठेवणार आहे. तर जिथं आपण नाईन इंचावर मार्क केला आहे तिथं आपण तर जितकं आपण वरती आठ इंच आपण ठेवलेलं आहे त्यामध्ये प्लस एक इंच करून इथे नाईन इंचावर मी मार्क करणार आहे. आता इथे दोन इंच सोडून मग आपण स्ट्रेट लाईन सरळ घेणार आहोत. तर इथं जर मेजर केलं तर हे सात इंचाचं होईल आणि इथे आपण जे आकार देणार आहोत असा. खाली बॉटम जो आहे तो सिक्स इंचाचा मी ठेवलेला आहे. तर क्रॉसमध्ये ही लाईन आपण अशी जॉईंट करायची आहे आणि आता याचं आपण कटिंग करून घेऊयात. तर साडीवरती असे आपण दोन्ही पार्ट ठेवलेले आहेत आणि याचं कटिंग करून घेणार आहे. तर बॉटम जो आहे तो नेहमी बॉर्डरवर आला पाहिजे आणि असं वरच्या बाजूला मी तीन इंचाचं एक्स्ट्रा फॅब्रिक ठेवून कटिंग केलं आहे. तर आता हा दुसरा फॅब्रिक मी घेतलेला आहे. तर टोटल हा साडीसाठी मी तीन मीटर साडेतीन मीटरपर्यंतचं फॅब्रिक घेतलेलं आहे. तर इथून जितकी आपली हाईट आहे तर इथे हाईट आपल्याला डबलदा घ्यायची आहे, म्हणजे अठरा प्लस अठरा म्हणजे थर्टी सिक्स आणि प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला बारा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे.
म्हणजे इथे बरोबर फोर्टी इंचवर मार्क मी केलेला आहे. पण आपल्याला इथे काय करायचं आहे, वरच्या साईडनं आपल्याला बारा इंच मायनस करायचे आहेत. म्हणजे आपण इथे बारा इंच मायनस करून तो क्रॉसमध्ये आपण कॉर्नरपर्यंत नेणार आहोत. म्हणजे एक साईडनं बारा इंच असणार आहे, एक साईडनं बारा इंच नसणार आहे. तर असा हा क्रॉसवाला फॅब्रिक आपण कट करून काढायचा आहे आणि हा आपला पदर होणार आहे. तर लक्षात ठेवा, पदरामध्ये कसं आहे, जो खालचा भाग आहे तो जास्त आहे आणि जो वरचा भाग भाग आहे तो कमी आहे. तर अशा प्रकारे आपण प्लीट्स टाकणार आहोत, वरच्या भाज भागाकडे त्याचं तोंड करणार आहोत प्लीट्सच्या. तर अशा प्रकारे आपण यामध्ये प्लीट्स टाकून हा स्टिच करायचा. आता आपल्याला पुढच्या प्लीट्स करायचे आहेत, म्हणजे जो राजलक्ष्मी घेर येतो तो घेर आणि मागचा काष्टा.
तर आता इथे आपण राजलक्ष्मी काष्टा बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण इथून सात इंचाचा मार्क करणार आहोत या कॉर्नरवरून आणि तसंच त्या कॉर्नरला म्हणजे क्रॉसमध्ये आपल्याला त्या बाजूला पण सेम आपण कॉर्नरमध्ये सात इंचाचा मार्क करून इथून क्रॉसमध्ये अशी लाईन करून घ्यायची आहे आणि हा फॅब्रिक कट करून काढायचा आहे आपल्याला. तर असा मी हा स्क्वेअरवाला फॅब्रिक आहे, तर याचा आपण असा आपण कट करणार आहोत, कारण आपल्याला इथे राजलक्ष्मीचा घेर बनवायचा आहे. आणि इथे हाईटनुसार आपल्याला नंतर आपण त्याची मार्किंग करणार आहोत. तर आपली जितकी हाईट आहे आपण पूर्ण राजलक्ष्मीच्या प्लेट्स घेतल्यानंतर मग आपण तो घेर मोजायचा आहे आणि मग इथे हाईटला हे करायचं आहे. आता इथे पहा पहा तुम्ही की अशा क्रॉसमध्ये आपण इथे प्लेट्स घ्यायच्या आहेत आणि प्लेट्स घेताना लक्षात ठेवायचं आहे वरच्या बाजूलाच आपण फॅब्रिक सेम ठेवणार आहोत, म्हणजे खाली क्रॉसमध्ये झिगझॅग प्लेट्स येते. तर प्रत्येक प्लेट्स करताना इथे प्रेस केलं तर तुम्हाला पटकन आणि इझी जातं. हा माझा जो फॅब्रिक आहे तो प्युअर सिल्कवाला फॅब्रिक आहे, त्यामुळे मला प्लेट्स करायला खूप इझी गेलं. तर तुमच्या डिपेंड फॅब्रिक, साडीचं फॅब्रिक कसं आहे त्यावर आहे ते. तर इथं फॅब्रिक माझं सिल्क असल्यामुळे मला इझी गेलं आहे. आणि हा अगदी दोन ते तीन वर्षाच्या गर्लसाठी काष्टा साडी आहे, त्यामुळं हाईट इथे अठरा इंचाची आहे, पण आपल्याला तो इथे मी सोळाचाच पकडलेला आहे, कारण दोन इंच आपण बेल्टमध्ये घेणार आहोत. तर अशा एक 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 प्लीट्स आपल्याला इथे करायच्या आहेत. शेवटची प्लीट्स आपल्याला इथे हलकंसं असं फोल्ड करायचं आहे आणि ती क्लोज करून आता आपण इथे मेजर करणार आहोत. तर हाईट आपली जितकी आहे तितकं आपण इथं मार्क करणार आहोत. तर इथं मी एटीनच घेतली आहे, कारण सिक्स्टीन हाईट ठेवली असली तरी मी इथं एटीन घेतली आहे. आणि असं फोल्ड करून आपण एटीनच्या वरचा जो फॅब्रिक आहे तो कट करून काढणार आहोत. आता आपण मागचा जो काष्टा आहे तो बनवणार आहे. त्यासाठी आपली हाईट जी आहे एटीन प्लस त्यात पाच इंच, म्हणजे इथे मी ट्वेंटी थ्रीवर मार्क केला आहे. तर same twenty three twenty three by twenty three मतलब चौकोनी हा फॅब्रिक मी घेतलेला आहे. आणि आपण असं प्लीट्स करून त्याला आपण अशा प्रकारे आपण इथे स्टिच करणार आहोत. तर हे इथला भाग आपण असा गोल सर्कलमध्ये कट करणार आहोत.
तर इथून कॉर्नरमधून आपण एक चार इंचाचा या पाच इंचाचा आपण असं कॉर्नर कट करून काढणार आहोत आणि तो राऊंड शेपमध्ये आपण काष्टा स्टिच होणार आहे. तर असा एक पार्ट तयार हो झालेला आहे आपला हा सिंगल काष्टा आणि हा पार्ट आपण स्टिच करणार, जिथं राऊंडवाला आहे तो आपण स्टिच करणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता की मी अस्तर आणि फॅब्रिक दोन्ही अटॅच करून घेतला आहे आणि वरच्या बाजूला इथे मी प्लीट्स टाकून स्टिच केलेला आहे. जो वरच्या बाजूचा थोडासा फॅब्रिक जास्त होता तो वाला मी असा स्टिच केला आहे आणि खाली बॉटमला आपण बॉर्डर the हे केलेली आहे. तर आता इथे आपण पदर करणार आहोत. तर या बाजूला आपण पाहू शकतो पदरला मी स्टिच केलेला आहे आणि खालच्या बाजूला जर तुमच्याकडे दोन्ही साईडला बॉर्डर असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण इथे एक साईडला बॉर्डर आहे त्यामुळे मी खालच्या बाजूने असा ठेवून आपण या बाजूला आपण स्टिच करायचा आहे. तर इथे आपण पदर पहिला स्टिच करणार आहोत. पदर त्या बाजूला स्टिच झाल्यानंतर आपण अशा प्रकारे इथे दुसऱ्यावाल्या पार्टला आपण असा पार्ट आपला ठेवायचा आहे आणि इथे समोरचा काष्टा आपल्याला स्टिच करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे हाईट थोडी जास्त होती, तर खालच्या बाजूने आपल्याला पायापर्यंतचा पार्ट बघायचा आहे आणि मग हे स्टिच करायचं आहे. तर दोन्ही पार्ट इथे मी स्टिच करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता मी स्टिच करून घेतलेला आहे, पदर पण स्टिच झाला आहे आणि समोरचा काष्टा पण स्टिच झालेला आहे. तर आता उरलेलं फॅब्रिक आपण कट करून काढणार. तर इथे आपण उरलेला पार्ट कट करून काढायचा आहे आणि एकमेकावर हे दोन्ही पार्ट ठेवायचे आहेत आणि जिथे जे आहे तिथे आपण हा स्टिच करणार आहोत. तर इथे मी स्टिच करून घेतलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता पदराचा बाजू झालेला आहे. तर आता आपण मागचा काष्टा स्टिच करणार आहोत. तर त्यासाठी खालच्या बाजूने आपण असा प्लीट्स घ्यायच्या आहेत. जो राऊंड शेप आहे तिकडून आपण प्लीट्स करणार आहोत आणि त्या वरच्या बाजूला त्या प्लीट्सचे तोंड करायचे आहेत. तर असा असा स्टिच करणार आहोत.
आता स्टिच करून झाल्यानंतर आपण हा दोन्ही फोल्ड करायचा आहे आणि जेवरती स्टिच करायचा आहे. तर इथे पाहू शकता जेवरती मी दोन्हीकडून स्टिच झालेला आहे. आता हा सगळा फॅब्रिक आतमध्ये हे करून परत आपण खाली पायाच्या इथे पण पूर्ण दोन्ही बॉटम सेम धरून इथे पण आपण स्टिच करून घेणार आहोत. आता स्टिच करून झाल्यानंतर आपण सरळ करून पाहिलं तर हा असा दिसेल.
तर इथे सरळ केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की या प्रकारे असं दिसत आहे. आता आपण जो काष्टा जो आहे, जो फ्रंटवाला जो उरलेला पार्ट आहे तो कट करून काढायचा आहे. बॅकचा आणि फ्रंटचा दोन्हीही आपल्याला कट करून काढायचे आहेत आणि मग इथे आपण बेल्ट लावणार आहोत. तर इथे आपण मेजरमेंट करून घेतलेला आहे आणि आता तो स्टिच पण केलेला आहे मी इथे आणि तो कट करायचा आहे. तर अगोदर आपण फक्त तो फ्रंटला ठेवलेला होता, आता तो स्टिच करून घेतला आहे दोन्हीकडून आणि मग कट केलेला आहे. आता इथे आपण सरळ केल्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला आहे बेल्ट लावायचा आहे. तर इथे बॉर्डरचा मी बेल्ट लावणार आहे. तर टू इंचाचा आपल्याला बेल्ट लावायचा आहे, तर चार इंचाचं फॅब्रिक आहे. तर अशा प्रकारे आपण त्याला फोल्ड करून मग आपण इथे स्टिच करणार आहोत. तर बेल्ट लावून झालेला आहे आणि इथे आपली साडी रेडी झालेली आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला आहे तो कमेंट करून नक्की सांगा आणि आत्तापर्यंत तुम्ही सबस्क्राईब नाही केलं आहे तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ फ्रेंड्सबरोबर शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.